भाजी बनवण्यासाठी मी ते हुलगे घेतले, तर कांदा, कोथिंबीर आणि इथं लसूण आणि इथं शेंगदाणे आणि इथं आपले सगळे मसाले घेतले. तुम्हाला दाखवते कसं कसं काय करायचं. गॅस पेटून घेऊन घेतले. आता तेल तापत ठेवलं इथं. आता हे दाखव, इथं शेंगदाणे आहेत ना, ते बारीक करून घ्यायचे आपण मिक्सरला. शेंगदाणे बारीक करून घेऊ त्यातच आणि थोडीशी कोथिंबीर हे आपण बारीक करून घेऊ. इथं मोहरी टाकून घेतली इथं आपण. छान तेल तापले आपलं. कांदा टाकून घ्यायचा. चांगला परतून घ्यायचा इथं कांदा आपला. इथं आपला आता लालसर कांदा भाजत आलाय. धना पावडर, लाल तिखट, थोडीशी हळद आणि इथं आलं लसूण पेस्ट घेतली. चांगली परतून घ्यायची. साधा आणि सोप्या पद्धतीने झटकीपट होणार आपली हुलग्याची भाजी. थोडीशी कोथिंबीर टाकायची. मस्त मोड आलेले हुलगे टाकून घ्यायचे आणि चांगलं परतून घ्यायचे. अर्धा चमचा गरम मसाला. चांगलं परतून घ्यायचं. तिथं आपलं घरगुती काळा मसाला 1.5 चमचा टाकला. चांगलं आता परतून घ्यायचं तेल सुटूस तर. खूप छान होते आपली भाजी. लय काय साहित्य लागत नाही, साधं सिंपलच आपलं, खूप छान लागते. हे आपलं वाटण मगाचं लसूण, शेंगदाणे, कोथिंबीर वाटलेलं हे टाकून घ्यायचं.
इथं मस्त आपली हुलग्याची भाजी झाली, बघू शकता. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची, चवीप्रमाणे मीठ टाकायचं, एकजीव करून घ्यायचं. तर बघू शकता आपली कसली मस्त का हुलग्याची भाजी. 10-15 मिनटं चांगलं शिजून द्यायची आहे ना. बघू शकता मस्त कट आलाय. चालू तोपर्यंत आपण इकडं ठेवू भाजीला. तोपर्यंत इकडं आपण भाकरी करून घेऊ. तवा ठेवलाय तापायला. ज्वारीच्या भाकरी करून घ्यायच्या मस्तपैकी. इकडं तुम्हाला दाखवते आता. हुलग्याच्या भाजीबरोबर छान लागते भाकरी. मस्त ज्वारीची भाकरी लागते त्याच्याबरोबर. चांगलं पीठ मळून घ्यायचं भाकरीला, एकदम भाकरी छान होती. आता मस्त मळून घेतले. असा उंडा घ्यायचा भाकरीचा, असा गोळा घ्यायचा, थोडंसं पीठ असं चाळून घ्यायचं, असं ठेवायचं. अशी भाकरी थापून घ्यायची. बघू शकता आपली मस्त भाकरी झाली आता. आता अशी घ्यायची, अशी टाकून घ्यायची गोल गरगरीत भाकरी. बघ असं पाणी लावायचं भाकरीला.
असे घ्यायचे हातावर, असे थापून घ्यायचे. बघू शकता आपली भाकरी. तोपर्यंत दुसरी करून घेऊ आपण, तुम्हाला दाखवते. बघू शकता. बघू शकता इथं छानपैकी पचली आपली भाकर. आणि याला भाजून घेऊ आपण. दाखव. बघू शकता आपली भाकरी. बघू शकता आपली ज्वारीची भाकरी मस्तपैकी झाली. दिसतंय का? इथं बघू शकता आपली हुलग्याची भाजी कसं कट आला बघा. मस्त हुलग्याची भाजी आणि गरम गरम भाकरी. छान भाजली भाकरी, आता आपण खाली उतरून घेऊ. हां. बंद कर. मस्त आपल्या ज्वारीच्या भाकरी झाल्या, बघू शकता. बघू शकता आपली हुलग्याची भाजी किती छान झाली. झटकेपट होणारी एकदम, नक्की करून बघा हुलग्याची भाजी, मस्त ज्वारीच्या भाकरी.
बघू शकता आपली मस्त हुलग्याची भाजी. कसा कट आला आहे का. ज्वारीच्या भाकरी.